महोत्सव दोन हजार पंचवीस च्या निमित्ताने मंच उपस्थित असलेले घरी सगळेच प्रमुख मान्यवर बोलवायलाच नव्हतं ना पाहिजे एवढं दोन मिनिट झाला सन्मान्य मंच उपस्थित असलेले सर्वच हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो आमच्या संग्राम बापू वडारेजीने आज हिंदू महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजित केलेला आहे मी सर्वात प्रथम संग्राम बापूंचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांच्या डोक्यामध्ये हा विचार आला आणि अतिशय स्तुत्त असा कार्यक्रम हिंदू महोत्सवाच्या निमित्ताने इथे के आयोजित केलेला आहे तसं म्हटलं तर आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये एक दिवस हिंदू महोत्सव आयोजित करून आपल्याला काही उपयोग होणार नाही तीनशे पासष्ट दिवस आयुष्यातला प्रत्येक क्षण या हिंदू राष्ट्रामध्ये आपण हिंदू म्हणून जेव्हा आपण अभिमानाने जगू तेव्हा अशा पद्धतीचा महोत्सव आयोजित करण्याची काहीही गरज पडणार नाही कारण का संग्राम बापूंचा याच्या मागचा काय विचार असेल की ह्या निमित्ताने सणा हिंदूंना एकत्र करायचा एक संदेश त्यांच्यासाठी द्यायचा हिंदू एकत्र येतात हा एक संदेश दिल्यानंतर जे आपल्याकडे वेळे वाकणे बघणारे जे हिरवे साप आहेत ते परत त्यांच्या बेळामध्ये निघून जातील हा चांगला संदेश आमच्या संग्राम बापूने दिलेला आहे मी आमच्या सागरच्या नेहमीप्रमाणे एकदम टोकदार भाषण ऐकलं आणि आमच्या मंगेश पण इथे बोललेला आहे शेवटी ह्या सगळ्या गोष्टी हिंदू महोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला का करायला लागतात ह्याचा विचार हिंदू समाजाने विचार केला पाहिजे आणि आपल्याच हिंदू राष्ट्रामध्ये आपल्याला आपल्या धर्मस्थळांसाठी लढायला लागतं आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये आपल्या धर्मस्थळांवर कोणतरी अतिक्रमण करण्याची हिंमत करत आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये आपल्या सणासुदीच्या वेळी कोणीतरी आपल्या देवी देवतांवर दगड मारण्याची हिंमत करत आणि आपल्याच हिंदू राष्ट्रामध्ये आपल्या हिंदू माता भगिनींकडे कोण वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत करत मग ह्याबद्दल हिंदू म्हणून या, या महोत्सवाच्या निमित्ताने तरी, तरी आपण विचार करावा हा आमच्या संग्राम बापूंचा विचार संदेश ह्यामागचा मागचा कारण का हीच हिंमत कुठल्याही इस्लाम राष्ट्रामध्ये झाली असती का कुठलाही कॅथलिक राष्ट्रामध्ये झाली असती का याचा फक्त तुम्ही विचार करा जसा आमच्या सागरने उल्लेख केला केशर्डी असो शनी शिंगणापूर असो सर्वच पद्धतीने हिंमत करतात अस्थिव नाईकडे आम्ही काही महिन्या अगोदर आंदोलन केलं तिथेही कोणीतरी थडगे बांधून ठेवलेले आपल्या प्रमुख धर्मस्थळांवर वक बोर्डच्या ताबा करा वक्फ बोर्डनी ताबा करायला सुरू केलेला आहे टोकायला सुरू केलेला आहे मी तर ऐकलं त्या दिवशी सिद्धीव पण केलं महाकुंभ जिथे होत आहे तेव ती पण जमीन आमच्या वस्ती आहे हे बोलण्याची हिंमत या हिरव्या करायला हिंमत केलेली आहे उद्या आपल्या आळंदीकडे पण वाकड्या नजरेने पाहतील आणि आपण काय टोक्यावर भगवा भगवी टोपी घातली गळ्यामध्ये असं काय तरी लढतो लढा आपण हिंदू पाहता अजून काय सर्टिफिकेट द्यायची गरज आहे ना अरे आहे ना बाबा हिंदू डोक्यावर अगर मी भगवी टोपी घातली अजून तुला हिंदू म्हणून कशाला मी घाबरला पाहिजे घातलं ना गायामध्ये भगवान आपला घातला झालं माझं काम दुसरं काय करायची गरज आहे जय श्रीराम म्हटलं बाकी काय करायला मागे काय होतं कोण बघायचं पण नाही या सगळ्या जे हे सगळे जे प्रयत्न आम्ही जे करतोय संग्राम बापू करताय आमचा सागर करतोय आमचे मिलिंदी करताय असंख्य माझे हिंदुत्ववादी कार्यकर्ते जे दिवस रात्र हिंदू धर्मासाठी या जिहाजाने अंगावर घेतात का त्यांच्या घरामध्ये कोण पूजा करायला देत नाही म्हणून त्यांच्या सख्या बहिणीला कोणी लव जिहादच्या नावाने पळून गेलाय म्हणून नाही पण हिंदू धर्माकडे आपल्या कोणाच्या कोणाच्या तरी घरच्या आमच्या भगिनींकडे हे काटे जेव्हा लव जिहाजच्या नावाने वाचण्याच्या घरी बघतात तिचं आयुष्य खराब करतात तेव्हा जाऊन आमचे हिंदुत्वादी कार्यकर्ते स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांच्या अंगावर जातात त्यांच्याबद्दल आम्हाला कोणा सार्थ अभिमान आहे सार्थ अभिमान आम्हाला विचारतात आमचे पत्रकार मित्र की नितेशजी आता तर तुम्ही मंत्री झालात आता तो तोड़ा तोड़ा आशें। आशें, आशें। तर तोडल्यावर तोंडावर कोणा कंट्रोल करायला लागेल मला करीन ना मी काय सरकारचा प्रतिनिधी असेल मंत्री असेल आमदार असेल पण त्याच्या अगोदर हिंदू आहे आणि हे मी विसरलेलो नाही लक्षात ठेवा माझी प्रमुख जबाबदारी माझ्या धर्माकडे आहे माझ्या धर्माकडे कोणी वाटणार पाहिलं तर जाऊ दे हे सगळे पदक कुठल्या तरी बाजूला जो का जो कोण माझ्या धर्माकडे वाकड्या नजरे मी त्याला कधी जागेवर ठेवणार नाही ही शपथ घेऊनच आज ह्या प्रवासामध्ये निघत चाललेला अंगावर अडतीस केसेस आहेत अंगावर अडतीस केसेस आहेत केसे तेव्हा प्रत्येक व्यासपीठावर बसलेला हिंदुत्वादी कार्यकर्त्याला विचारा आम्ही जेव्हा सकाळी निघतो परत रात्री येऊ का याची गॅरंटी आम्हाला नसते या वयामध्ये एवढ्या पुरीत घेऊन फिरायला लागतात पण आम्ही नाही परवा करत आपल्या जीवना आयुष्यात जीवाची नाही परवा करत कारण पर <स्थ> का आम्ही अगर लढलो नाही आम्ही माझ्या धर्मासाठी अगर उभं राहिलो नाही तर उद्या तुम्ही तुमच्या घरातली पण पूजा करू शकणार नाही हे त्या टोकाचे तयार झालेलं आहे विचारा तुमच्या आढळनी त्या आजूबाजूला सगळं काही शंभर टक्के हिंदूमय आहे का इकडे ही धर्मी घुसले नाहीत का इकडे आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना आपण काहीच करत नाही गप्प वासायचं कोणतरी जिथे शाळे येईल कोणतरी मिलिन एकपोटे येतील कोणतरी सागरभेग येईल कोणतरी संग्राम ये को बापू येतील ते हिंदू महोत्सव आयोजित करतील आणि मग आम्ही पेटणार आणि मग त्या लोकांना थांबवणार हीच काय आपली हिंदू म्हणून आपली ओळख आम्ही नाही बोलत कोणाचा अधिकार घ्या आणि तुमच्याकडे आणा आम्ही नाही बोलत असं हे जे काही सर्व धर्म समभाव चालवणारे चालवतात हे सर्व धर्म समभाव हा भाईचारा ही जी काही नाटक आहेत ना ती फक्त हिंदूंसाठीच आहे आमच्या सणासुदीला दगड मारतात आणि सर्वजण समभाव आहे बाबा काय नाही कराय राज्यात आणि देशात एक अशी घटना दाखवा माझे पत्रकार मित्र आहेत एक अशी घटना दाखवा किंवा कुठल्याही ईद किंवा मॉरमच्या मिरवणुकीवर कुठला हिंदूंनी दगड मारलाय एक अशी घटना मला दाखवा ख्रिश्चन लोकांचे कार्यक्रम होतात कुठल्या हिंदूनी जाऊन त्या चर्चमध्ये उभर काय वाईट केलाय का त्यांना अडथळे आणल्यात का असे एक उदाहरण मला दाखवा अहो पण सर्व धर्म स्वभाव आहे ना आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानतो ना मग त्यांना त्यांच्या सणासुदी साजरा करण्याचा सा अधिकार आहे हनुमान जयंतीच्या मिरवणुका काढल्या पालख्या काढल्या मग तेव्हा दगड मारण्याची हिंमत का होते पण तेव्हा आमच्यावर टीका हो करणारे आम्हाला सर्व धर्म सर्व भावचे प्रश्न विचारणारे तेव्हा त्याला का विचारत नाही हे बाबा भाई चारा कोणाच्या चाराक घातलास तू काय तू आतमधून गंगा जमुना या जीव कसली की गंगा जगुनात या चाटायचं काय त्याला मी परत परत तुम्हाला स्पष्ट करतो सेक्युलर हा शब्द आपल्या संविधान नाही ते सगळ्या काँग्रेसची नंतरची नाटकं का आहे हा आपला देश हा हिंदू राष्ट्र आहे आणि इथे पहिले हिंदूंच हित बघितलं जाणार आणि महाराष्ट्राना ओढला जाणार आहे भूमिका आज हिंदूंचं सरकार आलं आहे राज्यामध्ये दे, देशामध्ये दे। तुमच्या सगळ्यांचं सरकार तुम्ही निवडून आणलंय त्या सरकारला आम्ही तुमचे प्रतिनिधी आहोत जे मंत्री म्हणून आम्ही जे फिरतो ते माझ्या हिंदू समाजामुळे हे आम्हाला लोकांना सार्थ अभिमान आहे त्याच्याबद्दल जो मंत्रालयामध्ये आम्ही पाच मंत्रालयामध्ये आम्ही खुर्ची जी गरम करतो ना ते तुमच्या सगळ्यांमुळे हे आम्हाला त्याची चांगली जाणीव आहे फक्त तुमची जागृत तुम्ही जागृक थोडाही गरजेचं आहे तुम्ही अगर झोपट बसाल आरेश डांकोट बसाल साहेब दरकदा झालं बघा काहीतरी करा बघा धर म्हणजे काय छत्रपती शिवरायांनी जन्म घ्यावा तो पण शेजारच्या घरी तुला कशाला काढलंय बाहेर तू कसाला आलाय मग सगळं आम्हीच करायचं अन्य वेळा आठवत नाही आम्ही मी सांगितलं त्या दिवशी एक कत्तलखाना तुमच्या आमच्या या राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये ठेवणारा एक कत्तलखाना ठेवणार नाही सगळ्यांना साफ करून लागणार आम्हाला पण बघायचं एक चढवट हिंदुत्वानी बसले आमचे मुख्यमंत्री म्हणून उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब पण बसले सरकार जे चालवत आहे त्यांचा रक्त लहान नाही आहे प्रत्येकाचं रक्त आहे लक्षात ठेवा आणि हिंदू म्हणून अभिमानाने ठेवा अहो ह्या सरकारमध्ये हिंदू अगर कॉलर टाईप करणार नाही तर कधी करणार आहोत आम्ही विरोधी पक्षात ना तेव्हा तर त्याला ठोकायचं असतं आता कॉलर टाईप करायचं या लक्षात आता कॉलर टाईप करायचं आता हे अधिकारी आहेत ना हे तुमच्यासाठी आहे एक लक्षात घ्या तुम्ही फोन तुम्हाला काही त्रास झाला हिंदू म्हणून हे अधिकारी तुमच्यासाठी उभे राहतील आणि त्यांना जेलची हवा दाखवतील हे तुम्हाला शब्द आजच्या निमित्ताने मिळेल फक्त हिंदू समाज म्हणून तुमचा धाक आणि भीती आणि धरणा तयार झालाच पाहिजे अहो कशाला पाहिजे कशा आपल्या वाटण्याचा आपल्या धर्मस्थळांकडे बघतात कशाला पाहिजे यांची दुकानं इथे आपल्या धार्मिक स्थळांकडे एक हिंदूला मी आव्हान दिलं जाऊन हजेरीकडे जा आणि तिथे एक मस्त फुलाचं दुकान लावून दाखव मी तुम्हाला चला पाहिजे थोडं बक्षीस देऊ आणि त्याच्यानंतर घरी दोन पाणी लावून दाखव दाखव अहो ते लोक अगर आपल्या धर्माची सुरक्षा अगर करतात ते लोक अगर आपल्या धर्मासाठी अगर कडवड असते तर मग आपण का बोलत काय आपल्याला कशाला मागण्या करायला लागतात त्या म्हणजे भीती निर्माण का होऊ शकत नाही ते नाही बाबा आमच्या हळदीचा या परिसरामध्ये अगर इधर कोई भी अपना मस्ती करेंगे तो हमारा अब्बा भी हमारा चेहरा पहचानेगा नहीं, नहीं। ऐसी हालत ही हिंदू हमारा कर डालेंगे ऐसा हा धा कई घर आप तैयार पाइजे और जय श्री राम लिरोध करता अपने जैसा सुधी का बोलता जय श्री राम बोलेंगे तो हम उनको नहीं छोड़ेंगे अल्लाउ अकबर शीरा। का तुझ्या बापांनी लिहून ठेवलेला आहे का इकडे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये जय श्री राम रामानी ऐकलं अकबर अकबरसाठी तुझा पाकिस्तान मध्ये तुला अब्बा बसलाय ना त्याला लावून दाखव आमच्या इकडे नाटक करू नका म्हणून आपल्याला परत परत या निमित्ताने सांगतोय जे जे माझ्या हिंदुत्वानी कार्यकर्ते हिंदू धर्मासाठी काम करतात लव जिहाजच्या विरोधात काम करतात लढ जिहादच्या विरोधात काम करतात जेवढे माझे गौरक्षक भाऊ हिंदू भाऊ आहेत तुम्ही ताटाने तुमचं काम करा तुमचं संरक्षण करण्याची गॅरंटी या नितेश राणेची आहे तुम्ही कसली चिंता करू नका हिंदू धर्मासाठी तुम्ही कवच म्हणून तुम्ही काम करा तुम्हाला सुखरूप ठेवण्याची जबाबदारी या हिंदूची आहे एवढं तुम्हाला शब्द देऊन आजच्या निमित्ताने मी जातोय कसलीही चिंता करू नका म्हणून यापुढे हिंदू समाज म्हणून तुम्हाला कडवट व्हायलाच लागेल कडवट कट्टर व्हायलाच लागेल आमच्या संग्राम बापूने हे काय हिंदू महोत्सव आयोजित केलाय का आम्हाला एक बोलवलंय तुम्हाला कुठेतरी कळलं पाहिजे अहो भगवान डोक्यावर टाकण्यापेक्षा ना रक्तात ज्या दिवशी तुमचा भगवा असेल ना तुम्हाला कोणी अडवू शकणार नाही एवढं मी शब्द देऊन तुम्हाला जातो आज एक वर्ष झाला काय राम मंदिरात कित्येक आपल्या सेवकांनी आपल्या आयुष्याचा विचार न करता इतिहास घडवला माझ्या पुढे विचार न ना, नाही केला नाही तिथे उभं राहणार अयोध्यम राम मंदिर बघणार हक्काणी करीन तिथे सांगितलं आणि आज भाऊ राम मंदिर बघा तिथे उभं आहे तसाच आमच्या सागरनी जसं सांगितलं हे जे काय थळगे विळगे का दा बांधून ठेवलेत ना हे पीर वीर बाबा बी याला का कोण विचारू नका या राज्यामध्ये घटून टाका बाहेर त्यांना अह तसं पण मोहम्मद पैगंबरांना मांडणारा जो मुसलमान आहे ना, <laughs> ना, ना तोच तो या पीर बाबांना मोजत नाही काय सागर बरोबर आहे ना हे आमच्या हस्तातच लागलेली आहे त्यांच्या मी बागतो केव बाबतो म्हणजे हे जागर त्या पीर बाबाला यांच्या मोहम्मद पैगंबराला मानणार आहे ते जागर त्या पीर बाबांना मानत नसतील ते जागर त्या खारग्यांना मानत नसतील तर आम्ही कशाला ठेवायचे रस्त्यांवर हे सगळ्या वरती आलेले गॅस सिलेंडर कशाला पाहिजे आम्हाला पोलिसांना योग्यकडे तक्रार करा माहिती द्या पोलिसांकडे प्रशासनाकडे द्या आमचा बुलडोजर देवा बसला वर्षावर मी तुम्हाला शब्द देतो योग्य वेळी साफ करून टाकण्याचं काम आमचं हेच सरकार तुमच्यासाठी करून दाखवेल पण शोधत येऊन दे दुसऱ्या दिवसात किधर घ्या रे मेरा चिधर उपर करू आता एवढी हवा भरल्यानंतर उद्यापासून अगर काम संग्राम बापू दिसला नाही ना तर अवघड आहे बाबा आपल्या अवघड <laughs> आहे म्हणून आपल्याला जाता जाता एवढंच सांगेन परत जाता पिंपरी चिंचवडला जायचंय तिथे पण चार्जर आहे म्हणून परत जाता जाता एवढंच सांग सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आधी ते उभा आहे आम्ही हिमतीने सांगतोय हिंदुत्वाने विचारायचं सरकार आहे हिंदू समाजाने आम्हाला या खुर्च्यांवर बसवलेलं आहे पण हिंदू समाजाचं संरक्षण करणं आमच्या हिंदू माता भगिनींचं संरक्षण करणं हे आमचं परम कर्तव्य आहे एवढा शब्द तुम्हाला मी इथे देतोय कसलीही चिंता करू नका आमच्या या अरेदीच्या भागामध्ये कोणीही जिहारी दिसता कामा नये एवढी शपथ घेऊन तुम्ही इथून निघा जे पण विकत घ्याल हिंदूंकडूनच विकत घेणार ही सप्त हिंदू घ्या आणि फक्त दुकानाचं नाव बघून फक्त विकत घ्यायला जाऊ नका कधी कधी हे सगळे हिरवे साहेब बाहेर जय श्री लोन लिहित आणि आतमध्ये तो अब्दुल बसला असतो त्याला बोलो हे बाबा चल तू त्याला आधार कार्ड दिखा मग तो जेव्हा तुझ्या आधार कार्डवर तुम्हाला हिंदू नाव दिसेल तरच त्यांच्याकडून विकत घ्या ही शपथ या हिंदू महोत्सवाकडून घेऊन पहिली निघा तरच ह्या गोष्टी काहीतरी बदल होतील नाहीतर आमच्याच जोरावर मोठे होणार आमचंच दूध पिणार आणि उद्या आमच्याच भारताला इस्लाम राष्ट्र बनवण्यासाठी आमच्या विरुद्ध षडयंत्र करणार म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगेन हा हिंदू महोत्सव जे आमच्या संग्राम बापू भंडारेजीने आयोजित केलाय तो अशाच मो, पद्धतीने मोठं होत गेला पाहिजे आम्ही आहोत त्यांच्या बरोबर एकदा हात मारली मला बापू येत बापू येतो तुमच्यासाठी कारण का कीर्तनकार जे आहेत ना त्यांची जरा बघा कीर्तन ऐका सतत हिंदू हिंदुत्वावर बोलत असतात मी सगळ्या सन्मान्य कीर्तनकारांना मी विनंती करणार आहे ह्या निमित्त तुमच्या वाढीमध्ये फार मोठी ताकद असते समाज घडवण्याची ताकद असते जिथे जिथे कीर्तन करण्यासाठी आपल्या वारकरी समाज जिथे जिथे उभा राहील तरी जास्त जास्त हिंदू धर्माचा प्रबोधन करावं परिवर्तन करावं अशी विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करणार आहे आमच्या भावी पिढी डोक्यामध्ये के चार गोष्टी टाका त्यांना सांगा आजूबाजूला काय होत आहे कसले धोके आहे अहो आपल्या घरात पूजा करण्यामध्ये आजकाल हे हो। लोक बंदी टाकल्यामुळे हिंबत पोचलेली आहे बघा त्या बांगलादेश काय करतात त्या मुंबईमध्ये त्याशिवाय पहिली खानच्या घरात घुसले म्हणजे नालाय बघा किती आहेत पहिले फक्त नाक्यावर उभं आहेत आता घरात घुसायला लागलेल्या कदाचित त्याला घेऊन जायला आले असतील हे घाटले की जेव्हा मार्ग सगळ्याला तो एवढा तो असा बाहेरून चालत होता मला संशय राहिला काय घर चाकू मारला म्हणजे हे कुठेतरी असत ऍक्टिंग करून बाहेर निघाला असं टुन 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 करून असतंय ते आजूबाजूला बघा जेव्हा कुठल्या खानवर त्रास होतो कुठला शाहरुख खान असेल सैफ अली खान असेल बघा सगळे कसे करायला करा लागतात पण कुठल्या हिंदू कलाकारावर कुठल्या त्या सुशांतसिंग राजपूतवर काय झालं तो जितो मुच्या नाही व्हायला मिळायच्या बाहेर ही तुमच्या बारामतीची काही नाही आली तेव्हा बाहेर तिला बरोबर साहेब मलिकांचीच चिंता आहे शाहरुख खानच्या मुलाचीच चिंता आहे नवाब मलिकचीच चिंता आहे कधी कसला हिंदू कलाकारची चिंता करताना ऐकले या गोष्टीवर तुम्ही लक्ष घाला पीर सावरकरांनी सांगून ठेवलंय लिहून उन ठेवलंय मुसलमानांपेक्षा हिंदू हिंदूंचे शत्रू आहे ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा जेव्हा आयुष्य जगाल प्रत्येक क्षण पोट्या पाण्यासाठी सगळे जगतात हो पण जे जगाल ना हिंदू धर्मासाठी जेव्हा तुम्ही जगायला सुरू कराल कोणीही आपल्या वाकड्या नजरेने आपल्याकडे बघणार नाही ज्यांच्या बरोबर आपली जराई आपलं युद्ध आहे ते प्रत्येक क्षण इस्लामसाठी जगतात प्रत्येक क्षण आपल्या धर्मासाठी जगतात जे जे काही चुराणमध्ये लिहिले त्याचं तंतोतंत पालन करतात आणि आपण काय भाईचारा चाटनचाटी ते कधी आपली बाजू घेत असताना दिसले त्यांचा चुकून कधी तुम्ही मस्जिदीकडे वाकड्या नजरेने बघा तुमचे डोळे काढून हातात देऊन टाकते केलेले बरोबर चल आम्ही घरपे निघाल या आणि आपण काय मोर्चे काढत बसतो जग मी करतो म्हणून या सगळ्या गोष्टी मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगायला आलेलं सरकार म्हणून आम्ही बसलोय तुमच्यासाठी अभिमान बाळगा बाकी सगळं काम सरकार म्हणून आम्ही तुमच्यासाठी करू हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो परत एकदा आमच्या संग्राम बापू भंडाऱ्यांना त्यांचे आभार मानतो ते काही हिंदुत्वादी कार्यामध्ये माझ्या खांद्याला खांद्याला फिरत असतात मला विश्वास आहे त्यांच्या माध्यमातून हिंदू धर्माचं काम अजून सक्षम पद्धतीने मोठं होईल एवढा विश्वास त्यांच्या कार्यावर व्यक्त करतो परत एकदा मला इथे बोलवल्याबद्दल त्यांचा आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा मनापासून आभार मानतो परत एकदा जोरात धोरे जय जय श्रीराम